माण तालुक्यातील किरकसाल येथील सामाजिक कार्य करणाऱ्या व व्हॉट्सअपच्या माध्यमातून एकत्र आलेल्या रॉयल फ्रेंड्सच्या 6व्या वर्धापन दिनानिमित्त युवा व्याख्याते राहुल गिरी आणि मराठमोळी रील स्टार सायली वाघ यांनी छत्रपती शिवाजी महाराज, स्वामी विवेकानंद, APJ Abdul Kalam, संत महात्म्यांबद्दलची उदाहरणे देऊन व तरुणाईला मार्गदर्शन करून वैयक्तिक आयुष्यातील आई-वडिलांबद्दलचे महत्त्व पटवून दिले आहे.
चूल आहे, चुलीवरती दूध बायकोनं तापवायला ठेवलंय आणि बायको मात्र पलंगावरती जाऊन पहुडलीये. त्या पतीनं धावत यावं, धावत धावत यावं, चुलीवरती तापवायला ठेवलेलं दूध पाहावं, दूध तापवायला ठेवलंय आणि तापवायला ठेवलेलं ते दूध असं उतू जात आहे, त्याला राग अनावर व्हावा, त्यानं धावत धावत घरात जावं, पलंगावरती पहुडलेल्या पत्नीच्या जवळ जावं, तिला वाटेल त्या शिव्या घालाव्यात, हातात एखादा लाकड घ्यावा आणि त्या पत्नीला शिव्या देत सांगावं, इतका वेळ दूध उतू जात आहे, तू पलंगावरती येऊन पहुडलेस कशी? त्यावेळी त्या पत्नीनं हात जोडून पतीला शांततेत सांगावं, अहो शेतातून राबून कष्टून धावत, पोटात भूक आहे म्हणून धावत आलात, घाम गाळलात आणि इथं येऊन चुलीवरती अंगणातलं उतू जाणारं दूध पाहिलं आणि घरात येऊन माझ्या अंगावर धावलात. याच्यापेक्षा इतका वेळ इथं माझ्यावरती वेळ खर्च करत बसण्यापेक्षा तुम्ही आल्याबरोबर चुलीवरचं उतू जाणारं दूध पाहिल्याबरोबर त्या चुलीतला जाळ जरासा जर मागं उडला असता तर कदाचित त्या दुधाचं उतू जाणं थांबू शकलं असतं. इथल्या सगळ्या पालक माता माऊल्यांना, वडीलधाऱ्यांना मला हे सांगायचं आहे की तुमच्या पिढीच्या वाटा जर चुकू द्या या लेकरांवरती केले, संत साहित्यात जसं लिहिलंय, संस्कारो आकारो वर्तते, तुमच्या संस्कारो आकारो वर्तते याची जर साक्ष आणि याची जर पावती जर आम्हाला काय पटवायची असेल तर किरकसालच्या मातीतली ही तुमची लेकरं त्याची साक्ष आणि त्याची पावती हे पहिल्यांदा लक्षात घ्या. आज विचारांची का गरज आहे मी नेहमी सांगत असतो. आज महाराष्ट्राला विचारांची का गरज आहे? एका विचारवंतानं सांगितलं, या महाराष्ट्राच्या मातीतल्या लोकांना आज महापुरुषांच्या चरित्रापेक्षा टीव्हीवरले मनोरंजनाचे कार्यक्रम जास्त महत्वाचे वाटतात. आज महाराष्ट्राच्या मातीतल्या या तरुणाईला एखाद्या महापुरुषांच्या विचारापेक्षा एखाद्या नर्तकीचं नाचकाम या मातीतल्या तरुणाईला जास्त महत्वाचं वाटतंय. नाहीतरी दूध विकणाऱ्या माणसाला दुधाचं रतीब शहरोशहरी लोकांच्या दारोदार घरोघरी जाऊन टाकावं लागतं, पण दारू पिण्यासाठी लोक दारूच्या दुकानावर रांगा लावून गर्दी करून दारू पितात. हे समाजाचं वास्तव आहे. या वास्तवाच्या काळामध्ये हा जो कार्यक्रम तुमच्या मातीत घेतला जातोय त्याचा पुन्हा पुन्हा मी उल्लेख करतोय, हा अतिशय महत्वाचा कार्यक्रम या तरुणाईच्या माध्यमातून घेतला जातोय. मोबाईल कडून पोराच्या हातात द्यायचे, पोरगं मोबाईल पाहायचं, दिवस ना रात्र मोबाईल पाहायचं, मशगूल झालं. 9 वर्षाचं लेकरू, मोबाईलची प्रचंड सवय लागली आणि त्या पोरानं एके दिवशी युट्यूबवरती how to suicide, आत्महत्या कशी करावी हा व्हिडिओ पाहिला. आत्महत्या कशी करावी हा व्हिडिओ त्या पोराच्या पाहण्यात आला आणि त्या पोरानं तो व्हिडिओ पाहिला. आई बाप घरात नाहीत, घराच्या स्वतःचं दार लावून घेतलंय आणि टेडी बिअर नावाचा आपला मोठा भाऊला आई बापाने जो भेट दिलाय त्या पोरानं त्या टेडी बिअरच्या गळ्याला गळफास दिला आणि खिडकीच्या गजाला त्याला फाशी दिली. त्या 9 वर्षाच्या लेकराला वाटलं माझा टेडी बिअर मेला. ते पोरगा अस्वस्थ झालं आणि त्याच लेकरानं त्याच खिडकीच्या गजाला स्वतःच्या गळ्याला गळफास लावून आत्महत्या केली. हे समाजाचं वास्तव आहे.
ज्या ज्ञानोबा माऊलींनी आळंदीच्या मातीमध्ये जैसे साच आणि मवाळ मितुले आणि रसाळ शब्द जैसे कल्लोळ अमृत असे, इतक्या प्रेमळ गोड शब्दामध्ये तुम्हाला आणि आम्हाला समजावून सांगण्याचं काम केलं. त्या आळंदीतलं 16 वर्षाचं एक पोरग, दहावीला 90% पेक्षा जास्त गुण असलेलं पोरग केवळ मोबाईलमुळे आत्महत्या करत असल्याचं आम्हाला पाहायला मिळतं. ज्या छत्रपती संभाजीनगरच्या परिसरातून मी आलोय, त्या संभाजीनगर मधलं एक इंग्लिशच्या प्राध्यापकाचं पोरग, इंग्लिशच्या प्राध्यापकाचं, त्याचे वडील इंग्लिशचे प्राध्यापक आहेत. पोरग दिवस ना रात्र मोबाईल पाहत आहे. आई वडिलांनी मोबाईल पायी लाडावून ठेवलंय. प्रचंड मोबाईल पाहताय ते पोरग. आणि आई आल्या गेलेल्यांना वडील सांगतायत, आमचं पोरग मूर्ख आहे, आमच्या पोराला कळतच नाही, ते दिवस ना रात्र मोबाईलवर काय पाहताय तरी क्राईम फाईल्स पाहताय. क्राईम फाईल्स ते पोरग मोबाईलवरती पाहायचं. आल्या गेलेल्या लोकांना ते बाप सांगायचा, आमचं पोरग क्रिमिनल मानसिकतेचं झालंय, नुसतं क्राईम फाईल्स पाहताय, त्याला अक्कलच नाही, त्याला समजतच नाही. बापाच्या टोचण्या देऊ देऊ, क्राईम फाईल्स पाहू पाहू पूर्ण क्रिमिनल मानसिकतेचं झालेलं ते पोरग, छत्रपती संभाजीनगरच्या एका इंग्लिशच्या प्राध्यापकाचं पोरग, बापाचा राग मनात आलाय आणि क्रिमिनल मानसिकता झाली मोबाईल पाहू पाहू. आणि त्या पोरानं एके दिवशी बापावरती दबा धरला आणि व्यायाम करायचे डंबेल्स असतात ना आपली, व्यायाम करतो आपण, व्यायाम करायचे डंबेल्स बापाच्या डोक्यामध्ये बापाची कवटी फुटेपर्यंत घातली आणि बापाची हत्या त्या पोरानं करण्याचं काम केलं. बाप मेलाय की नाही हा प्रश्न त्याच्या मनात निर्माण झाला. घरातला भाजी कापायची सुरी आणली आणि बापाच्या अंगावरती वार त्या पोरानं केले. या दिशेनं जर आम्ही जात असू तर आमच्या दिशा कुठल्या दिशेला जात आहेत हे आम्ही लक्षात घेणं गरजेचं आहे.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
विद्यार्थ्यांनो, नीट, जेई, सीईटी करायची आहे तर मग लातूर, पुणे, कोटा कशाला?
आपल्या साताऱ्यात आहे रॉय सरांची नामांकित संस्था फोटॉन करिअर अकॅडमी.
उच्च शिक्षणातील निर्णायक वळणावरील दीपस्तंभ अर्थात रॉय सरांची photon career academy.
NEET, JEE, regular repeater batches, MHT CET batches, 100% निकालाची परंपरा, सर्वोत्तम प्रदीर्घ अनुभवी IIT faculty.
तर मग गुणवत्तेची हमखास गॅरंटी. आजच आपला प्रवेश निश्चित करा.
फोटॉन आहे तर शक्य आहे.
संपर्क फोटॉन करिअर अकॅडमी, विसावा नाका, माने हॉस्पिटल शेजारी, सातारा. फोन 9356472005.